नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राचा सर्वोत्तम एज्युकेशन प्लॅटफॉर्म Scholarship Mitra. स्कॉलरशिपच्या बाबतीत सर्व माहिती विश्वासार्ह पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवणारा महाराष्ट्रातील एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे Scholarship Mitra. गेल्या 4-5 महिन्यांपासून स्कॉलरशिपच्या बाबतीत ज्या ज्या अपडेट आपल्याकडे येत आहेत त्या सगळ्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आलोय. मागे जो TRTI BARTI Sarathi RT Mahajyoti यासाठी जी काही CET झाली त्याचा रिझल्ट बाकी होता, तर त्यावरही आपण व्हिडिओ केला की ते रिझल्ट लवकर येण्यासाठी काय करावं लागेल. आता TRTIचा पोलीस भरतीचा पेपर त्या दिवशी झाला, त्यानंतर विद्यार्थ्यांचे मला फोन कॉल्स आहेत, प्रत्येकाला कॉलवरती बोलणं, प्रत्येकाला मेसेजवरती रिप्लाय करणं हे सगळं मला शक्य होत नाही, म्हणून मी आज यूट्यूब लाईव्ह घेतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत TRTI police भरतीचा CETचा निकाल कधी लागणार, कट ऑफ किती लागू शकतो आणि पुढची प्रोसेस नक्की काय आहे. विद्यार्थी अवेअर नसतात, त्यांना जे डॉक्युमेंट्स आहेत कोणकोणते तयार करायचे ते मी सांगणार आहे. बँक अकाउंट जे असणार ते KYC असलेलं पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. stipend तुम्हाला वेळेत मिळावा म्हणून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला मिळण्यासाठी मी प्रयत्न करतोय. क्लास विरहित कोणत्याही क्लासशी संबंध नसणारा महाराष्ट्रातला एकमेव प्लॅटफॉर्म. आपण दुसऱ्या साईडवरती जाऊया. तुम्ही ही लिंक आपल्या मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थी लाईव्ह आले पाहिजेत. TRTI police भरती मोफत प्रशिक्षण, तुमच्यापैकी कुणीही जे विद्यार्थी नाशिक मधून असतील, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, ठाणे, पालघर, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तुमच्यापैकी कुणी असाल तर तुम्ही हा डिस्क्रिप्शनमध्ये असणारे गुगल फॉर्म भरा. तुम्हाला जी काही मदत लागेल ती सगळी मदत करण्यासाठी मी तुम्हाला स्पेशली मदत करेन. जी पण अडचण येईल तुम्हाला ती मदत करण्यासाठी मी आहे. त्यासोबतच हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 7722039009. या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. तुमची जी काही अडचण असेल ते तुम्ही या नंबरवरती मेसेज करा, 7722039009. चला विद्यार्थी मित्र, 200+ विद्यार्थी लाईव्ह आले आहेत. विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की तुमच्या मित्रांनाही लिंक शेअर करा, लवकरात लवकर विद्यार्थी जॉईन झाले पाहिजेत. सगळ्यात आधी मी मागे एक आवाहन केलं होतं विद्यार्थ्यांना की जर काही मुलं धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, ठाणे, पालघर, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर यापैकी असतील तर त्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट करा. तर त्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट केली, सर मी नंदुरबारचा आहे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, धुळे. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक वेगळी मदत मी करणार आहे. त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज करत चला. एका विद्यार्थ्यांनी पंकज बागुलचा मेसेज आहे, सर तुम्ही पेपरसाठी मुलांना चांगली माहिती देत आहात त्याबद्दल अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा ज्यावेळेस CETचे पेपर सुरू होते त्यावेळेस महाराष्ट्रातला एकमेव मी होतो जो मुलांना मार्गदर्शन करत होतो, प्रश्न कसे येत आहेत ते सांगत होतो. यावेळेस जो CETचा पेपर होता तो थोडासा अवघड होता. जे अविनाश दांडे सर म्हणतात पेपर खूप हार्ड होता, पोलीस CET होता की डायरेक्ट PSI STIचा होता, डायरेक्ट सिलेक्शन होणार यासारखा हार्ड पेपर बनवला आहे. म्हणजे पेपरची लेवल खूप हार्ड होती. त्यामुळे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे इतका हार्ड पेपर आल्यामुळे कट ऑफ कमी जाऊ शकतो. तर मी तुम्हाला सांगणार आहे, जे विद्यार्थी आता आहे त्यांनी पण कमेंट करा. आता एकाने कमेंट केली नंदुरबारचा आहे, तुमच्यापैकी अजूनही कोणत्याही जिल्ह्यातून असाल तर तुम्ही लवकरात लवकर कमेंट करा. पेपर ह्यावेळेस अवघड आला होता, तुमचा पेपर कसा होता तुम्ही कमेंट करा. खरं तर पेपर अवघड गेल्यामुळं तुमचा कट ऑफ कमी लागू शकतो, कारण मागच्या वेळेस TRTIची पोलीस भरतीसाठी पेपरच झाला नव्हता. यावेळेस पेपर होतोय, पहिल्यांदा पेपर होतोय TRTI police भरतीसाठी. मागच्या वेळेस फक्त बार्टीचा पेपर झाला होता, तर त्यांचा पण कट ऑफ किती होता ते पण तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मुलांचा कट ऑफ किती होता, मुलींचा किती होता, म्हणजे तुम्हाला वेगळं वाटेल, कारण मुलींचा कट ऑफ फक्त 4 मार्क लागला होता. ही गोष्ट तुमच्यापुढे मांडण्यासाठी आजचं हे लाईव्ह आहे. ही माहिती तुम्हाला कुणीही देणार नाही, यात भरपूर अनालिसिस करून मी माहिती आणली. तर विद्यार्थी मित्रांनो, CET निकाल कधी लागणार याविषयी आपण बोलतोय. 600 प्लस विद्यार्थी लाईव्ह आहेत, 616 मला दिसत आहेत विद्यार्थी. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं हेच प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. येणाऱ्या काळात तुम्हाला जी काही मदत लागेल ती सगळी करण्यासाठी मी तयार आहे. CETचा निकाल कधी लागणार तर बार्टी, RT, TRTI, सारथी आणि महाज्योती या संस्थांचा UPSC, MPSC राज्यसेवा, Group B and C, SSC, IBPS, police Bharti, MPSC, MES, JMFC, TET, PSI, STI, ASO या सगळ्या परीक्षांचा रिझल्ट बाकी. मागेच्या एक्झाम झाल्या CETचा, म्हणजे TRTI police भरती आत्ता झाली, पण त्याआधी बऱ्याचशा एक्झाम झाल्या सगळ्या BARTI, RT, TRTI, Sarathi, Mahajyoti, त्यांचाही निकाल बाकी आहे. तो निकाल कशामुळे बाकी आहे तर मुलांचे कॉल सुरू आहेत, त्यांची कामही चालू असतील, आपण नाही म्हणत नाही, बार्टी संस्थेची कामं सुरू असतील, फक्त काही प्रशासकीय अडचणी असतील त्यामुळे त्यांचा रिझल्ट लागत नाही. तर आचारसंहितेमुळे त्यांचा रिझल्ट थोडा बाकी आहे असं माहिती आपल्यापर्यंत मिळते. सगळ्यात आधी मित्रांनो तुमचा 1 मिनिटचा वेळ घेतो. 900 प्लस 1000 प्लस विद्यार्थी लाईव्ह आहेत. विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार, असंच प्रेम तुमचं माझ्यावरती राहू द्या. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी एक छोटीशी अनाउन्समेंट करतो. TRTI police भरती मोबाईल प्रशिक्षण, त्यासाठी लागणारी सगळी माहिती तुम्हाला देण्यासाठी आपण एक गुगल फॉर्म बनवलाय. त्यासोबत मी माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलाय. तुम्ही जर नाशिक जिल्ह्यातून असाल किंवा नाशिक शेजारील नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, ठाणे, पालघर, अहिल्यानगर तसेच पुणे, छत्रपती संभाजीनगर यापैकी कोणत्याही जिल्ह्यातून असाल तर तुम्ही एक डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म सगळ्यांनी भरायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट लगेच दिसत नाहीत कारण माझ्यापुढे फक्त स्क्रीन आहे, तर फक्त तुम्ही व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच तुमच्या मित्रांना ही लिंक शेअर करा. आता पहिल्यांदा आपण बघूया CETचा निकाल कधी लागणार. CETचा निकाल तुमचा लागू शकतो आचारसंहिता, आता जी नगर परिषद नगरपंचायतीची आचारसंहिता सुरू आहे ती एकदा संपली की त्यानंतर निकाल लागू शकतो अशी माहिती बार्टीतून मिळाली. पण मी तुम्हाला सांगतो TRTची प्रोसेस कायमच फास्ट राहिलेलं आहे. मागच्या वेळेस पण बघा, आता बार्टीच्या थोडंसं डिले झाला असेल थोडाफार, कारण प्रशासकीय अडचणीमुळे, पण TRTचं लगेच होईल. म्हणजे माझा तर अंदाज असा आहे की आता जे UPSC MPSCचा निकाल लागेल त्यासोबतच तुमचा निकाल लागू शकतो, थोड्याफार फरकाने, किंवा त्याच सोबत तुमचा रिझल्ट लागू शकतो. तुमच्या मनात हा डाऊट क्लिअर झाला असेल. जिल्हा परिषदेचं जर आचारसंहिता नाही लागली तर ह्या मधल्या काळामध्ये तुमचा निकाल लागून जाईल, कारण जो काही बाकी आहे तो फक्त आचारसंहितेमुळे लाभार्थ्यांची निवड त्यांना करता येत नाही, या एका अडचणीमुळे हे सगळं बाकी आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुम्ही थोडंसं पेशन्स ठेवा 2-3 तारखेपर्यंत, त्यानंतर 1-2 दिवसामध्ये ते चित्र स्पष्ट होईल, निकाल लागेल की नाही लागेल. लवकरात लवकर निकाल लागावा यासाठी आपणही TRTI संस्थेसोबत बोलतोय आणि त्यांना विनंती करतोय. खरं तर आपल्या विनंतीची गरज नाही, तेही स्वतःहून त्यावरती काम करतायत. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, एक 3-4 तारखेपर्यंत मी तुम्हाला त्याची माहिती देईन निकालाची कधी लागू शकतो. तर निकाल तुम्ही पकडून चाला की त्या दरम्यान जर जिल्हा परिषदची आचारसंहिता नाही लागली तर त्यावेळेस निकाल लागून जाईल. त्यासोबतच आता कट ऑफवर बोलूया आपण. सगळ्यात महत्त्वाचं, मुलांच्या मनात मला सारखे मुलांचे प्रश्न आहेत की सर कट ऑफ किती लागेल, कट ऑफ किती लागेल, कट ऑफ किती लागेल. मी तुमच्यापुढे एक एक्झाम्पल घेऊन आलोय, barti police bharti last year exam analysis. तर त्यामध्ये Police Bharti coaching 2024-25 general merit लिस्टनुसार जो टॉपर होता तो 88 मार्कांचा होता. तुम्हाला माहिती असेल विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस बार्टीला 3000 जागा होत्या. तर 3000 जागा असताना जो कट ऑफ लागला होता तो मुलांचा कट ऑफ होता 54 मार्क. मुलांचा कट ऑफ किती होता? 54 मार्क मुलांचा कट ऑफ होता आणि मुलींचा कट ऑफ होता फक्त 4 मार्क. म्हणजे ज्या मुली असतील, आता TRTI साठी तर पेपर पहिल्यांदाच होतोय, TRTIचा पेपर पहिल्यांदाच होतोय, त्यामुळं याचा कट ऑफ पण खूप कमी जाणार आहे. तर मी माझ्या बाजूने जो अंदाज सांगतोय तो असा आहे की मुलांचा कट ऑफ म्हणजे मी हा सांगतोय तो पण थोडा हायरच असेल, तो कमीच लागेल यापेक्षा, असा माझा अंदाज आहे. हा सगळा मी जे सांगतोय तो पूर्णपणे अंदाज सांगतोय. तर मुलांचा कट ऑफ माझ्या अंदाजे 25च्या आसपास लागेल आणि मुलींचा जो कट ऑफ असणार आहे तो 10 ते 15च्या आसपास लागेल. 10 म्हणजे ज्या मुलींना 10च्या आसपास मार्क आहेत त्यांनी सुद्धा एकदम सेफ आहात असं समजावं, कारण निकाल आता लागणारच आहे. तुम्ही सतत कॉल करताय म्हणून मी तुमच्या समोर हे सांगण्यासाठी आलोय. तर मुलींचा कट ऑफ 10च्या आसपास लागेल असा माझा अंदाज आहे आणि मुलांचा कट ऑफ 25 पर्यंत जाऊ शकतो असा माझा अंदाज आहे. हा फक्त अंदाज आहे, ऑफिशियल कट ऑफ TRTच्या वेबसाईटवरती उपलब्ध होणार आहे. तुम्हाला हे बार्टीचा रेफरन्स का देतोय की मागच्या वेळेस पोलीस भरतीसाठी झालेली ही एकमेव एक्झाम आहे, barti police bharti. मुलींचा कट ऑफ 4 मार्क, मुलांचा 54, करून जागा पण त्यावेळेस त्यांच्या 3000 होत्या, पण तुमच्या आता ह्यावेळेस किती जागा आहेत? 18,000. मागच्या वेळेस TRTच्या बऱ्याचशा मुलांना प्रशिक्षण मिळालं, त्यामुळे आता विद्यार्थी पण तसे कमी आहेत. तर तेवढ्या विद्यार्थ्यांमधून माझा अंदाज आहे की मुलींचा कट ऑफ 10 मार्क, 10 ते 15 मार्क आणि मुलांचा कट ऑफ 25 ते 30 मार्क.
अजून एक अनाउन्समेंट विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी माहिती हवी की ही नेमकी प्रोसेस कशी असते, TRTI police भरती हे प्रशिक्षण नेमकं मिळतं कसं, तर पहिल्यांदा तुम्ही फॉर्म भरले असतील, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरणं ही सगळ्यात पहिली प्रोसेस असते तुमची. त्यानंतर कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे तुमची CET होते ती विद्यार्थी मित्रांनो 3 दिवस मागे 4 दिवस CET झाली, 21, 22, 23, 24 चारही दिवस विद्यार्थ्यांनी ज्याच्या त्याच्या शिफ्टनुसार पेपर दिलेले आहेत. आता यापुढे काय होईल, तर यापुढे चॅलेंज पोर्टल म्हणजे तुम्ही जो पेपर दिला त्यापैकी ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चुकीचं वाटेल किंवा वेगळं वाटेल तर ते तुमचं बदलण्यासाठी चॅलेंज पोर्टल असेल, तर चॅलेंज पोर्टल ओपन होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला 2-3 दिवस ते देतील, त्यामध्ये एखाद्या प्रश्नाचं किंवा एखादा ऑप्शन तुम्हाला चुकीचा वाटला किंवा तुमचं बरोबर आहे पण पुढून TRTIच्या वतीनं तो चुकीचा दाखवला गेला, असं काय असेल तर ते चेंज करण्यासाठी तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येतं, तर ते पोर्टल सुरू होऊन जाईल, ते 2-3 दिवस चालेल. त्यानंतर तुमचं स्कोर कार्ड येईल, म्हणजे फायनल तुमची PDF पण डाउनलोड करता येईल पेपरची आणि स्कोर कार्ड तुम्हाला तुमचे मार्क कळतील. तुम्हाला एकदा तुमचे मार्क कळाले त्यानंतर काही दिवसामध्ये म्हणजे थोड्याशा दिवसामध्ये तुमची मेरिट लिस्ट आणि रिझल्ट लागून जातो. ही तिसरी स्टेज. आणि मेरिट लिस्ट लागल्यानंतर किंवा रिझल्ट लागल्यानंतर तुमचं इन्स्टिट्यूट प्रेफरन्स निवडायचा असतो. तर यावेळेस मी विद्यार्थ्यांना सांगणार आहे, मागच्या वेळेस काही मुलांना अडचणी आल्या काही संस्थेमध्ये, तर मी विद्यार्थी मित्रांना सांगणार आहे कुठं खराब शूज मिळाले, कुठं काय झालं, तर ते ह्या सगळ्या माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर इन्स्टिट्यूट प्रेफरन्सच्या वेळेस त्या माहितीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही संस्था निवडताना मी तुम्हाला जे सांगणार आहे त्यानुसार तुम्ही संस्था निवडा किंवा तुम्ही स्वतःही तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे वाटेल ती संस्था तुम्ही निवडू शकता. मी फक्त तुम्हाला माहिती देईन कोणकोणत्या संस्था अवेलेबल आहेत, कोण मागच्या वेळेस कोणत्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करेन. नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या संस्थेमध्ये होईल आणि कोचिंग स्टार्ट होईल. म्हणजे जी प्रोसेस तुम्ही समजून घ्या. सगळ्यात आधी तुमचं असणार आहे ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म फिलिंग, जे तुमचं झालंय, त्यानंतर असते CET, ती पण तुमची झाली. आता पुढची स्टेप, पहिल्यांदा येणार आहे चॅलेंज पोर्टल, त्यानंतर दुसऱ्यांदा स्कोर कार्ड, त्यानंतर मेरिट लिस्ट, मेरिट लिस्ट लागेल किंवा रिझल्ट लागेल, आणि त्यानंतर तुमचं संस्था प्रेफरन्स, तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्या संस्था असतील पोलीस भरतीसाठी TRTI सोबत इम्पॅनल झालेल्या त्यांच्या ती संस्था तुम्हाला प्रेफरन्स द्यावा लागेल. त्यासोबत त्यानंतर त्या संस्थेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर कोचिंग तुमचं सुरू होऊन जाईल. ही अशी पुढची प्रोसेस आहे. तर निकाल लागेपर्यंत आपण नेमकं करावं काय ते मी या आता सांगतो. निकाल लागेपर्यंत आपण नेमकं काय करावं तर कागदपत्रांची तयारी करून ठेवणं गरजेचं आहे. तर मागच्या वेळेस जे सर्क्युलर आले होते त्यानुसार त्यांनी जे डॉक्युमेंट सांगितले की संस्था प्रवेशासाठी आवश्यक शैक्षणिक तसेच इतर कागदपत्रांची यादी कोणकोणते, जमातीचे मूळ प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, त्यानंतर दहावीचं तुमचं गुणपत्रिका मार्कशीट, किंवा मूळ प्रमाणपत्र, तुमचं सर्टिफिकेट असणं किंवा मार्कशीट असणं गरजेचं आहे, दोन्हीपैकी काही चालेल. पण सगळ्यात महत्त्वाचे तुमच्या दोन गोष्टी, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी. बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी नसेल, त्यांना व्हॅलिडिटी असलं तरच हा लाभ मिळतो. म्हणून विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यात आधी तुमची व्हॅलिडिटी रेडी ठेवा तुमच्यासोबत. त्यानंतर दहावीचं गुणपत्रिका किंवा मूळ प्रमाणपत्र, वयाचा पुरावा दर्शवणारं तुमचं पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, पासपोर्ट यापैकी काही चालेल तुमचं, तर वयाचा पुरावा दर्शवणारं कागदपत्र कोणतं तरी पाहिजे. त्यानंतर आधार कार्डाची मूळ प्रत, एक झेरॉक्स कॉपी तुमच्यासोबत आधार कार्डाची असणं गरजेचं आहे. डोमिसाईलची मूळ प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्याकडं आधार कार्डचं पण ओरिजिनल प्रत तुम्हाला तिथे दाखवावे लागेल, डोमिसाईलचं पण ओरिजिनल दाखवावं लागेल, झेरॉक्स सबमिट करावं लागतं पण ओरिजिनल तिथं दाखवावं तर लागतं. आधार कार्ड लिंक असलेले बँक पासबुक. विद्यार्थ्यांना माझी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देतोय की तुमच्याकडं KYC केलेलं बँक अकाउंट पाहिजे, ज्यासोबत तुमचा आधार नंबर लिंक असला पाहिजे. त्यांना stipend यायला उशीर झाला कशामुळे, तर विद्यार्थ्यांना नॅशनलाइज बँकेमधलं अकाउंट नव्हतं, त्यानंतर त्यांचं KYC झालेलं नव्हतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आधीच तुम्ही KYC करून ठेवा. तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेला मागील 3 वर्षाचा मूळ उत्पन्नाचा दाखला, यावेळेस तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला पण असणं गरजेचं आहे. आणि पासपोर्ट साईजचे 2 फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म होता तोही तुमच्याकडे प्रिंट करून ठेवणं तुम्ही गरजेचं आहे. हे सगळं तुम्ही तयार ठेवा तोपर्यंत, जोपर्यंत हे सुरू होत नाही तोपर्यंत तुम्ही हे तयार करून ठेवा. प्रशिक्षण संस्थेकडून तुम्हाला काय काय मिळतं ते तुम्हाला सांगतोय. ह्या सगळ्या सेटचे 2-2 संच तुम्हाला मिळतात. T shirt, pant, track pant, boot हे सगळं उत्तम दर्जाचं तुम्हाला देणं संस्थेसाठी बंधनकारक आहे. काही संस्था खराब शूज दिले होते मागच्या वेळेस, त्यामुळे त्या संस्थांच्या विरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि त्यामुळं TRTI सांगितले की काही विद्यार्थ्यांना हे पाहिजे असेल तर शूज बाकी किट घ्या किंवा तुम्ही 5000 घ्या. तर त्यानंतर ज्या संस्थांनी खराब किट वगैरे दिलं त्या तेथील विद्यार्थ्यांनी 5000 रुपये घेतले. तर हे पण तुम्हाला मिळू शकतं, तुम्ही स्वतःहून ह्या वस्तू घेऊ शकता. पण नक्की चांगलं प्रशिक्षण तुम्हाला TRTI संधी तुमच्यासाठी उपलब्ध करून दिली. सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्या. त्यानंतर विद्यार्थ्यांना माझं आवाहन आहे की तुम्ही गुगल फॉर्म भरा, डिस्क्रिप्शन गुगल फॉर्म आहे, येणाऱ्या पुढच्या सगळ्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. काय अडचणी असतील 7722039009 यावरती संपर्क करायचा आहे. तुम्ही जर TRTI, BARTI, Sarathi, Mahajyoti, Amrut, RT कुठल्याही इतर संस्थेच्या विविध स्पर्धा परीक्षांच्या पूर्व प्रशिक्षणासाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी येणारी सगळी माहिती देण्यासाठी मी हे युट्यूब चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शनला गुगल फॉर्म भरा, आपलं इन्स्टालाही पेज आहे ते पण तुम्ही फॉलो करून घ्या. युट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा. त्यासोबतच TRTI, BARTI, RT, Sarathi, Mahajyoti या सर्व संस्थांचा आपण आभार मानणं गरजेचं आहे, कारण त्यांनी एवढी सगळी चांगली सुविधा आपल्यासाठी उपलब्ध करून दिली. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं आणि महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित.